हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या Sayali Lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर तुम्ही इथे बघू शकतात की श्री पाठीमागे बसलेला आहे. तर तो काय करतोय रे?
टीव्ही बघतोय.
तर तो टीव्ही बघतोय.
टीव्ही बघतोय.
तर त्यांना हॅलो बोल, श्री स्वामी समर्थ बोल.
हॅलो, श्री स्वामी समर्थ.
सो चला मग, तो टीव्हीवर काहीतरी कार्टून बघतोय. कसलं कार्टून आहे रे?
शिवाचं.
शिवाचं.
हम्म.
हे बघा इथे काहीतरी चालू आहे. सो ठीक आहे, त्याने आवाज तसा कमी केलेला आहे कारण त्याला माहीत आहे की आईचं काम चालू आहे. सो त्यामुळे तर आजचा जो काही व्हिडिओ आहे ना, तर हा खूप छान आहे, वेगळा आहे. खरं तर मी खूप हॅप्पी आहे. तर ते का तर ते सांगते. ॲक्च्युली आता माझा बर्थडे जवळ येतोय. तर बर्थडेसाठी ना खूप काही शॉपिंग केलेली आहे. म्हणजे मी स्वतः नाही केली, तर माझ्या मिस्टरांनी करून दिलेली आहे. आणि खरं तर ना जसं ठरवून गेलो नव्हतो, पण जे जे आवडलं ते ते बर्थडेसाठी ॲडव्हान्समध्येच मला घेऊन दिलेलं आहे. सो काय काय घेतलेलं आहे तर ती शॉपिंग मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो चला मग मी पुढे कंटिन्यू करते. सो चला मग मी म्हटल्याप्रमाणे शॉपिंग जी काही केलेली आहे तर ती दाखवायला मी तुमच्यासोबत सुरुवात करते. तर बघा मग फायनली एवढी सारी शॉपिंग केलेली आहे. सो वन बाय वन मी ते तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे एक एक तुम्हाला मी ओपन करून दाखवते. आणि एवढंच नाही तर हे जेवढे काही म्हणजे खूप सारे ड्रेस घेतलेले आहे तर त्यापैकी कुठला छान वाटतो तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. कारण एकच घेतला असता तर ठीक आहे, माझ्याकडे एकच ऑप्शन असता की ठीक आहे हा घेतलेला आहे बड्डेला आणि हा ड्रेस घालायचा आहे. पण आता तसं नाही आहे, बऱ्याचशा चॉईस आहे. सो वन बाय वन मी ते तुम्हाला दाखवते आणि तुम्ही सुद्धा मला नक्कीच कमेंट करून कळवा की मी कुठला ड्रेस घालावा. त्याचबरोबर सगळे दाखवून झाल्या मी श्रीला सुद्धा विचारते की मम्माने कुठला ड्रेस घालावा ते. हो की नाही रे बाळा?
हम्म.
मम्माचा बर्थडे येतोय ना?
हम्म.
हम्म तर तू हॅपी का?
हम्म.
काय रे, तू काय करणार मग त्या दिवशी?
हम्म. विश करणार.
विश करणार अजून?
बस.
बस. आपण केक नाही आणणार?
हम्म. हा, आणणार ना.
मग काय करणार? केक कट करणार का?
हा.
मम्मा सोबत कट करणार, मग खाणार?
हा. हा.
बरं ठीक आहे. सो चला मग तर बघा पहिला हा टॉप दाखवते मी तुम्हाला. तर ओपन करून दाखवते वन बाय वन.
तर बघा हा असा टॉप आहे. ॲक्च्युली थोडासा बघा अम्ब्रेला टाईप आहे, म्हणजे थोडासा म्हणजे बऱ्यापैकी आहे. तर हा जीन्सवर किंवा लेगिनवर घालू शकतो, खूप शॉर्ट पण नाही किंवा खूप लॉंग पण नाही आहे. तर तो गुडघ्याच्या थोडासा वरती येतोय माझ्या मते, तर पण मला आवडलं. त्यावर बघा हे वर्क केलेलं आहे, एम्ब्रॉयडरीचं नाही. आता मागेच बघा मी सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर आरीवर्कचा क्लास घेतला होता, तर त्यामध्ये जो काही आपला धागा असतो तर त्याने सुद्धा विणू शकतो आपण, तर ते सुद्धा मी तुम्हाला शिकवलं होतं. तर बघा ते तेच यूज करून हे विणलेलं आहे आणि खरं तर मला खूप आवडलं. याचा कपडा पण छान आहे, क्वालिटी पण छान आहे, कलर कॉम्बिनेशन पण थोडं वेगळं आहे बघा, व्हाईट येलोचं आणि ना त्यामध्ये ना सिल्वर शाईन आहे. व्हिडिओ थोडं दिसत नसेल बघा, हे चेक्स चेक्स टाईप आहे, व्हिडिओत नाही दिसत पण असं दिसतंय ते. त्याचबरोबर याच्या स्लीव्ह सुद्धा वेगळ्या आहे बघा, बलून टाईप आहे आणि इथे ना त्याला इलॅस्टिक आहे. सो असा खूप सुंदर असा हा ड्रेस होता, तर मला आवडला, तर त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा मी हाच घेतला. त्याबरोबर बघा इथे बांधायला सुद्धा नॉट आहेत आणि इथे छान असं बघा हे लटकन आहे, तर लटकनचा कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे. ॲक्च्युली ते हे जे वर्क केलेलं आहे ना त्यावर मॅच होत आहे आणि त्याच धाग्याने हे बनवलेले आहे. सो हा टॉप तर मला फार आवडलेला आहे. बघूयात आता कुठला वेअर करायचा आहे कुठला नाही ते. तर बघा मग त्यानंतर पुढचं दाखवते. तर बघा ही पुढची कुर्ती घेतलेली आहे, कलर वेगळा आहे, म्हणजे खूप ग्रे पण नाही म्हणता येणार, वेगळाच आहे पण शायनी आहे, कपडा पण छान आहे आणि असा कलर माझ्याकडे नव्हता. तर बघा मी तुम्हाला ओपन करून दाखवते ही कुर्ती. बघा ते इथे असं छान आहे. ॲक्च्युली यावर ना गोल्डन आणि सिल्वर दोन्ही कलरचं वर्क आहे, त्यामुळे यावर व्हाईट लेगिन पण मॅच होईल आणि स्किन कलरचे सुद्धा मॅच होईल. तर बघा ही थ्री फोर्थ स्लीव्ज आहे आणि इथे सुद्धा बघा छान अशी छोटीशी बॉर्डर आहे गोल्डन धाग्याची. सो हा कलर पण मी म्हटल्याप्रमाणे माझ्याकडे नव्हता, त्यामुळे मला आवडला. ॲक्च्युली ना खरं तर सगळ्यात आधी हा घेतला मी, हा मला खूप आवडला, हा जीन्सवर घालू शकतो. आणि त्यानंतर ही कुर्ती पण आवडली आणि त्याचा कलर माझ्याकडे असा नव्हता आणि याचा ना कपडा खूप छान आहे. तो व्हिडिओ म्हणजे तुम्हाला दिसतच असेल की एकदम शायनी असा कपडा आहे, पूर्ण अशी प्रिंट आहे त्यावर आणि ही निघणार सुद्धा नाहीये. कारण की कसं ना मॉलमध्ये जर ब्रँडेड वस्तू जर आपण घेतल्या ना तर शक्यतो त्या जास्त टिकतात. म्हणजे मला स्वतःला अनुभव आलेला आहे, पहिले माझाही विश्वास नव्हता, मला असं वाटायचं की जास्त पैसे का घालावे, पण तसं नाहीये. थोडेसे जर आपण चांगली गोष्ट घेतली तर ती खरंच टिकते आणि ती खराब सुद्धा होत नाही. तर त्यामुळे मग मी पण घेते की चला. आणि सिच्या पप्पांना तर जरा जास्त म्हणजे पहिल्यापासून ब्रँडेड वस्तू घेण्याच्या सवय आहे, सो त्यांच्यामुळे मलाही थोडी थोडी लागलेली आहे, थोडी लागली, जास्त नाही. मी बऱ्याचदा म्हणजे असे पण शॉपमध्ये वगैरे शॉपिंग करत असते किंवा तुळशीबागेत वगैरे सुद्धा करत असते, असं काही नाही आहे. पण शक्यतो जर मॉलमध्ये काही आवडलं तर मग त्यांना आवडलं की ते घेतात. सो ही जी काही कुर्ती आहे ना ती दोघांना पण खूप आवडली आणि असा कलर पण नव्हता, सो त्यामुळे मग ही कुर्ती घेतली. तर बघा त्यावर मॅचिंग मी ही लेगिन घेतलेली आहे. तर मी स्किन कलरची घेतलेली, कॉटन आहे ही. ॲक्च्युली स्किन माझ्याकडे ऑलरेडी एक आहे, पण ती सॅटेनचा कपडा नसतो का त्या टाईपमध्ये आहे. सो मग ही कॉटनमध्ये एक घेतली आणि ह्या कुर्तीवर ही मॅच होईल आणि व्हाईट पण होईलच, पण यावर गोल्डन पण आहे, सो त्यामुळे मग मी गोल्डन घेतलेले आहे.
त्यानंतर पुढचं एक दाखवते. तर बघा हे, तर हा जीन्सवरचा टॉप आहे. टॉप म्हणण्यापेक्षा तुम्ही स्वेटर म्हणून पण यूज करू शकतात किंवा मी म्हटल्याप्रमाणे टॉप म्हणून पण यूज करू शकतात. वेल्वेटचा कपडा टाईप आहे हे. हे बघा, तुम्हाला ओपन करून दाखवते. ब्लॅक कलर आहे आणि त्यावर अशा पद्धतीने रॉक नाव आहे, छान आहे. आणि ते ना एकदम असं स्टोननी केलेलं आहे आणि ते निघणार नाही अशाच टाईपमधलं आहे. फुल स्लीव्ज आहे, इथे इलास्टिक आहे. मी म्हणतो म्हणजे एकदम स्वेटर नाही म्हणता ना, तुम्ही टॉप म्हणून पण यूज करू शकतात किंवा असा स्वेटर जरी तुम्हाला कशावरून वेअर करायचं असेल तरी सुद्धा करू शकतात. ॲक्च्युली घातल्यावर हे खूप छान दिसतं, मी घालून बघितलं. सो मला हे सुद्धा खूप छान म्हणजे आवडलेलं आहे. सो बघूयात आता कुठलं घालायचं आहे. तर बघा मग असे टोटल हा एक म्हणजे आपण डायरेक्ट जीन्सवर वेअर करू शकतो. हा कुर्ती आणि लेगिन आहे आणि त्याचबरोबर हा एक टॉप आहे. तर असे तीन वेगवेगळ्या पॅटर्नचे ड्रेस, ॲक्च्युली तिन्हींचं पॅटर्न वेगळं आहे ना, याचं पण पॅटर्न वेगळं आहे. सो असे तीन वेगवेगळे ड्रेसेस घेतलेले आहे. खरं तर मी म्हटल्याप्रमाणे असंच अचानक गेलेलो, पण तो आवडला तर आधी एक आवडला, त्यानंतर दुसराही आवडला, नंतर तिसराही आवडला. सो ते पण बोलले की ठीक आहे चल बर्थडे तर घे तू, तिन्हीच्या तिन्ही पण घेऊन टाक, कारण की त्यापैकी एक कुठला घ्यावा हे मलाही कळत नव्हतं आणि सईच्या पप्पांनाही समजत नव्हतं. सो त्यामुळे बघा कधी कधी काय होतं ना की आपण ठरवून जातो तरीसुद्धा एकही गोष्ट आवडत नाही आणि कधी कधी असं होतं की सगळंच आवडतं आणि मग काय घ्यावं हे सुचत नाही. सो जसं जसं आवडत गेलं तसं तसं एवढी अशी शॉपिंग झालेली आहे. सो आजची ही म्हटलं चला, खरं तर मी खूप खुश होती पण मी कन्फ्युजही होती की आता बड्डेच्या दिवशी कुठला ड्रेस घालावा. सो म्हटलं चला मग मी आणलेले जे काही ड्रेसेस आहेत तर ते तुमच्यासोबत शेअर करावे, जेणेकरून तुम्हीसुद्धा नक्कीच मला थोडीशी आयडिया द्याल, कारण की मी बऱ्यापैकी गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि तुमचं सजेशनसुद्धा घेतच असते आणि तुम्ही मला खरंच खूप चांगलं सजेस्ट करत असतात प्रत्येक वेळेस. असंही नक्की पुढेही करालच अशी अपेक्षा करते. आणि आजसुद्धा या तीन ड्रेसपैकी कुठला ड्रेस मी वाढदिवसाच्या दिवशी वेअर करावा तर हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल. त्याचबरोबर इन शॉर्टमध्ये मी फक्त आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. या व्यतिरिक्त मी पुढे तुमच्यासोबत काही शेअर करत नाहीये. सो तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर हे ड्रेसेस आवडले असतील तर कमेंट करून सांगा आणि आपले व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.
Bye bye.
झोप आली तुला?
हम्म.
हम्म.